वाडोली भिकेश्वर तालुका कराड येथील रहिवासी satara newsचे पत्रकार गौरव खवळे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून त्यांच्या प्रयत्नांतून पाटण पंढरपूर रस्त्याचे डांबरीकरण व झेब्रा क्रॉसिंगचे काम करण्यात आले. वाडोली गावातील चाळीस टक्के लोकसंख्या रस्त्याच्या वरील बाजूस गेली असल्याने तासवडे टोल नाका वाचवण्यासाठी उंब्रजहून मसूर मार्गाने वाहने भरधाव वेगाने जात असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले होते. त्याच पार्श्वभूमीवर पत्रकार गौरव खवळे यांनी काही महिन्यांपूर्वी वाडोली भिकेश्वर गावच्या ग्रामसेविका मॅडम यांच्याकडून पत्र घेतले आणि पी डब्ल्यू डी अधिकारी सावंत कराड यांना सादर केले होते. त्यानंतर पी डब्ल्यू डीने सूत्र हलवली व तात्काळ कामास सुरुवात केली. ते काम दिनांक सहा एप्रिल रोजी पूर्णत्वास गेले आहे. त्यामुळे वाहनधारकांसह गावातील नागरिक समाधान व्यक्त करीत असून पत्रकार गौरव खवळे यांचे आभार मानले आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.